कुचकायला हरकत काय? बापाची पेंट आहे का? तुम्ही काय फुकट करता? नाही, तुमचं काम आहे. काही लोक म्हणतात मला आम्हाला यांच्या निधीतून रस्ता झाला, टक्का काढल्याशिवाय होत असतो. आता हे काय झालंय, फक्त मोठ्याचं झाकून जातं आणि गरीबाचा बोबाटा होतं. आणि मोठ्याने खालचे लोक सगळे इकात घेतलेत, खरं बोलू शकत नाही. आणि कलीचा नियम आहे, खरं जो बोलल तो उद्या सकाळी पाहायला सुद्धा राहणार नाही. तुम्ही खरं बोलून दाखवा, हा त्याचा गेमच. इथं जो लबाड वागेल त्याचा भव्य नागरी सत्कार होईल असा नियम आहे. जो खरं बोलल त्याची बातमी, त्याची क्लिप, त्याच्यावर गुन्हा मिळालाच तो जगणार नाही. विकली गेलेली माणसं आहेत महाराज. 250 रुपये रोजानं सभे जाणारी माणसं, यांना काय वांग धर्म कळतो का? हे धर्माच्या ठापा आणतात. आणि 250 रुपये रोजानं सभेला गेला आणि एकच वडा मिळाला. वडा इतका गुन्हा, 3 चड्ड्या खराब झाल्या. काय अरे तुम्हाला ह्या लोकांनी गुलाम बनवलंय, गुलाम. लाचार समाज करून टाकला महाराज, लाचार. MSc PhD माणसं तुम्ही 6,000 रुपये महिन्यानं प्राध्यापक वापरता. कोण बोलतो? कोण बोलतो? हे कोण बोलेल? 6,000 रुपये महिन्यानं MSc PhD प्राध्यापक वापरलेत, वापरलेत का नाही बोला? जो बोलाल त्याची बातमी. बोलला तो उखाडलाच. त्याचं वय 42 वर्ष झाले, त्यानं नातू पाहायचा कवा? रिटायर झाले, काही परमनंट झाले नाहीत. काहींचे पोरं लग्नाला आले, बापाला पगार नाही, असे नाहीत का बोला? नाही, 10 लाख भरले तर 3,000 घेतात. नाही, जूनला परमनंट झाले, जुलैला रिटायर झाले. शिवाय नोकरी करायची म्हणजे ज्याने नोकरी लावलं त्याचा मरेपर्यंत प्रचार करावा लागतो. विरोधी पक्षाच्या गाडीत बसला, सस्पेंड, ते चालत नाही. साहेब म्हणले बैल गाभण, आपण म्हणायचं बैल जनला. आपण जर म्हणलं बैल गाभण राहिला तर अर्ज न देता बैल गाभण कस काय राहिला? मग बैल जनला आणि त्याला गोरा झाला, वा वा वा, आणि त्याचंच दूध तुम्हाला चहाला दिलं, एकदम बरोबर. जेव्हा जेव्हा या भागात दौरे होईल ना, तुम्ही मला ह्याच बैलाचं दूध देत जा. साहेब तुम्ही बैलच घेऊन जा. अरे तुम्हाला यूज अँड थ्रू म्हणून वापरलं जातं, यूज अँड थ्रू. आणि तुमचा वापरच मुळात यूज अँड थ्रू. फक्त काय झालंय, खरं बोलल त्याचा गेम होतो, त्याच्यामुळे लोक बोलत नाही. आणि आमच्यासारखे बोलले तर घोडा खाल्याशिवाय राहत नाही. माझा तर एकच गुण आहे आयुष्यात, रोज लफड आहे माझ्या भोवती नवं. उठलो का लफडं सुरू. आज शिळीला बोलला आणि उद्या बोकड्याला बोलला, आणि आज बाईला बोलला आणि उद्या पोरीला बोलला. आणि गुन्हा एकच, फक्त खरं बोलतो, त्याची फळं भोगितो.
चालत नाही हे. कधीही ध्यानात यायचं महाराज. महाराष्ट्रात मला एखादा माणूस सांगा का व्याजाचा धंदा करणारी माणसं नीट मेलीत, असा एक माणूस दाखवा. चला की दाखवा, 5 मिनिटं घ्या. नाही तडफडूनच मारणार महाराज. असं नाही चालत. त्याला 16व्या ते इतकं सुंदर उत्तर आलंय महाराज. दैवी संपत्ती आणि आसुरी संपत्ती. नीट वाक्य आहे का? बाबा म्हणले ना मग तुम्ही पैसे घेताय निषिद्ध कर्म आहे, त्यांचं हे उत्तर आहे. त्यांनी आता घरी गेलं, हा त्यांनी घरी गेलं ज्ञानेश्वरी उचकायची आणि सांगायचं पैसे कमवणं पाप नाही, पैसे घेणं हा पुरुषार्थ आहे. जरा चारी पुरुषार्थ वाचा, धर्म, अर्थ, काम,
मोक्ष.
पैसे कमवणं हा पुरुषार्थ आहे. हे उरफाट्या पोथ्या वाचल्यामुळे असं होतं. पुरावा त्याला चारी पुरुषार्थ नाहीत का बोला? धर्म, अर्थ, काम, मोक्ष. ए धर्म करणं पुरुषार्थ आहे, पैसा कमवणं पुरुषार्थ. कोणाला मिळतो का? इंडा बरं तुम्ही 20 रुपये आणा, आणा तुमच्यातला कोणी जा येळ बरं आणा 20 रुपये. कोण देतं? त्याला प्रारब्ध लागतं, त्याला संतांची कृपा लागते आणि त्याला स्वतःचा प्रयत्नही लागतो.
अन्न मान धन हेतो प्रारब्धाधीन, हेतो प्रारब्धाधीन, हेतो प्रारब्धाधीन.
अजून थोडे किचकट.